जय बाळूमामा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार महाराष्ट्र, नमस्कार शेतकरी मित्रांनो. 7 जुलै 2025 राज्यात पावसाचा अंदाज कसा असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना कोणकोणते अलर्ट आहेत, कुठे मोठा मुसळधार पाऊस होणार आहे, कुठे नुसत्या सरी कोसळणार आहेत आणि कोणत्या भागामध्ये पाऊस नसणार आहे, ही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं शेती आणि सरकारी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतीविषयी माहिती, सर्व सरकारी योजनाचा आढावा घेत असतो आणि सर्व हवामानाबद्दल माहिती या चॅनलवरती आपण देत असतो. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सध्या काही ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत आहे, काही ठिकाणी शेतकरी पावसाची प्रतीक्षा करत आहेत, वाट पाहत आहेत, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस पसरत आहेत. तर महाराष्ट्रातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा पाऊस असणार आहे हे आपण पाहूया. तर विदर्भ आणि मराठवाडा यामध्ये नागपूर, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड आणि हिंगोली परिसरात दिवसभरात आकाश ढगाळ राहील. दुपारी आणि संध्याकाळी हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथा भाग, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच माथेरान आणि महाबळेश्वरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. गाडी चालवत असाल, तेथून आपण प्रवास करत असाल तर काळजी घ्या, असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सोलापूर, सातारा, कोल्हापूर येथे ढगाळ वातावरण आहे. दुपारी हलकी उकड जाणवेल आणि संध्याकाळी पावसाच्या थोड्या सरी पडतील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. मीही पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील आहे. आम्हालाही सध्या पावसाची गरज आहे. तर असे असणार आहे पश्चिम महाराष्ट्राचे हवामान. तर ऑरेंज अलर्ट म्हणजे अतिपावसाचा धोका कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? यामध्ये पुणे, सातारा, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर या भागात आज दिवसभर अत्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. रस्ते बंद होऊ शकतात, नद्या भरून वाहू शकतात आणि दरड कोसळण्याचा धोकाही या भागामध्ये आहे. तर तेथील नागरिकांनी दक्षता घ्यावी. तर येलो अलर्ट म्हणजे खबरदारीची गरज, या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे. तर ते जिल्हे कोणते आहेत हे आपण पाहूया. तर मुंबई, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, औरंगाबाद, नागपूर येथे खबरदारी घ्यायची आहे. तेथे येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. येथे मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडू शकतात. बाहेर पडताना छत्री आणि रेनकोट घेऊनच आपण बाहेर पडावे. तर समुद्र किनाऱ्यासाठी विशेष सूचना आहे. कोकण व गोवा किनारपट्टीवर वाऱ्याचा वेग 45 ते 65 किमी तासपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मच्छीमारांनी समुद्रात जाणं टाळावे, म्हणजे जे मच्छी मासे पकडतात त्यांनी समुद्रात मासे पकडण्यासाठी जाऊ नये असा हवामान खात्याचा अंदाज आहे.
जिथे ऑरेंज अलर्ट आहे तिथे शक्यतो घरातच राहा, सावध राहा आणि सुरक्षित राहा. तर अशाच हवामान बातम्या, सरकारी योजना आणि शेतीबद्दल अपडेटसाठी सरकारी योजना मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्राला सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Jai Balumama, Jai Maharashtra.